नमस्कार मित्रांनो, माझ्या शेळके चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या विषयामध्ये बालचंद विरुद्ध कुरेशी अशा खटल्यामध्ये असा निर्णय देण्यात आलेला आहे की हिंदू मुलगा जर असेल आणि हिंदू वारसा कायदा कलम 26 प्रमाणे अशी तरतूद करण्यात आलेली आहे. समजा एखाद्या मुलग्यानं, हिंदू मुलग्यानं दुसऱ्या धर्मामध्ये धर्मांतर जर केलं तर त्या मुलग्याला हिंदू वारसा कायद्याप्रमाणे कलम 26 आणि भारतीय संविधान काय सांगतं, आपला देश हा धर्मनिरपेक्ष देश असल्यामुळं सदर कायद्यानुसार हिंदू मुलाला जरी त्यानं कोणताही धर्म जरी बदलला तर आपल्या जमिनीतून बेदखल किंवा वारसा हक्कातून, म्हणजे त्याला जी काही प्रॉपर्टी मिळणार असेल, चल असेल अचल असेल, अशा प्रॉपर्टीमधून त्याला बेदखल करणार नाही आणि त्याचे जे संविधानाने त्याला मूलभूत अधिकार दिलेत त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, अशा कायद्याच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.